D N A news Nashik, शोध सत्याचा.
करनी होगी, करनी होगी, करनी होगी, नहीं तो जूती खानी होगी, खानी होगी, खानी होगी. अरे, सिव्हिल सर्जन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, चारुदत्त शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शितल मोरे मृत्यू प्रकरणात अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास केला नकार. वंचित बहुजन आघाडीचा निषेध मोर्चा जाहीर. शितल मोरे या प्रसूतीनंतर मृत्यू पावलेल्या महिलेला वेळेत उपचार न मिळाल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला. आयसीयू उपलब्ध असूनही दाखल न करणे, नातेवाईकांच्या विनंत्या दुर्लक्षित करणं आणि वेळेवर उपचार न देणाऱ्या सर्वांबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक निलेश पाटील यांच्यासह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. कुटुंबियांनी सांगितलं की रुग्णालयानं मेडिकल निग्लिजन्स कमिटीचा चुकीचा अहवाल देऊन पोलिसांची दिशाभूल केली. उपसंचालक कार्यालयाच्या अहवालात उपचारातील निष्काळजीपणा स्पष्ट नमूद असूनही पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यास नकार दिल्याचा आरोप करण्यात आला. इन कॅमेरा पोस्टमार्टमची सुविधा नसल्याचं सांगितलं गेलं, परंतु याच रुग्णालयात पूर्वी असे पोस्टमार्टम झालेले असल्याचा पुरावा नातेवाईकांनी मांडला. या अन्यायाविरोधात मागासवर्गीय समाज एकवटला. दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. या प्रकरणाचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडी विराट मोर्चा काढणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. Bureau report, D N A news, Nashik.